संक्रांत जवळ आली की आपण प्रामुख्याने gulpoli ही तयार करतो, पण gulpoli तयार करताना बऱ्याचदा त्यामधला सगळा गूळ बाहेर येतो, तव्याला सगळं चिकट होतं, gulpoli करपली जाते, त्याचबरोबर कडेपर्यंत हे असं सारण पोचलं जात नाही. बघा, अगदी छान कडेपर्यंत सारण पोचलेली, टुमटुमीत फुगलेली ही gulpoli आपली तयार झाली आहे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे gulpoli काय होते तर चिवट किंवा वातट होते. त्याच्या कडेपर्यंत सारण न पोचल्यामुळे कडा अगदी खूप अशा कडकडीत तयार होतात. पण आजची आपली ही gulpoli बघा, सहज हाताने तुकडा मोडला जातोय, म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी म्हणतो ना, अगदी अशी खुसखुशीत कडेपर्यंत सारण पोचलेली, अजिबात कडा कडक न होण्यासाठी आपण काही खास ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे तुमची पोळी सुद्धा इतकी छान खुसखुशीत तयार होईल. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण पोळीचं आवरणासाठी इथे कणिक भिजवून घेतोय. 1 कप मी गव्हाची कणिक घेतली आणि त्यामध्ये साधारण 2 टेबलस्पून इतकं चणा डाळीचं पीठ म्हणजे बेसन घालायचं. बेसन घातल्यामुळे पोळी आपली छान खमंग तयार होते, म्हणून बेसन अगदी आवर्जून घालाच. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळे कोरडे जिन्नस एकदा आपल्याला व्यवस्थित असे मिसळून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा काय होतं, पोळीचं आवरण चिवट किंवा वातट होतं, त्याकरता इथे आपण त्याला मोहन घालणार आहोत. तर मोहन किती घालायचं, 1 कप आपलं पीठ होतं म्हणजे कणिक होती, त्याकरता 1 टेबलस्पून इतकं साजूक तुपाचं कडकडीत असं गरम केलेलं हे तूप आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे असं तूप घातल्यामुळे काय होतं, तर वरचं पोळीचं आवरण आहे ना, ते अजिबात वातट होत नाही किंवा कडा सुद्धा कडक होत नाही. त्यामुळे उकळत्या तेलाचं किंवा तुपाचं मोहन असं आपल्याला पिठाला लावून घ्यायचं आहे. ही खास एक महत्त्वाची टीप आहे, नक्की लक्षात ठेवा. आता हे सगळं मोहन या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा, असा छान मुटका वळला पाहिजे. आणि हे मिश्रण बघितलं का तुम्ही, असं ब्रेड क्रम्ब सारखं असं क्रम्बल दिसते किंवा असं एकसंध दिसत नाहीये, असं मिश्रण आपलं तयार झालं पाहिजे. म्हणजे सगळ्या पिठाला व्यवस्थित आपलं तूप लागलं गेलं आहे किंवा मोहन लागलं गेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालायचं आणि आपल्याला साधारण आपण चपातीची कशी कणिक भिजवतो ना, त्यापेक्षा किंचित घट्ट भिजवायचं आहे. अगदी फार घट्ट भिजवायची नाही, पण चपात्यांची अगदी फारच आपली मऊ असते, त्यापेक्षा किंचित घट्टसर मी ही कणिक भिजवून घेतली. आता यावर थोडंसं आपल्याला तूप घालायचं आहे किंवा तेल घालायचं, काहीही घाला, म्हणजे कणिक आपली कोरडी होणार नाही. मी थोडंसं अर्धा चमचा इतकं तेल घातलेलं आहे आणि या पिठाला सगळीकडे असं लावून ठेवून देणार आहे. साधारण अर्धा तास तरी आपण ही कणिक अशी मुरण्यासाठी ठेवून देणार आहोत. तोवर आपण आतलं सारण तयार करूया.
इथे मी 1 कप इतकं हे गावरान तीळ घेतलेले आहेत. गावरान तीळ म्हणजे काय, तर बघा हे असे थोडेसे मातकट रंगाचे असतात, याला पॉलिश केलेलं नसतं. हे चवीला ना खूप छान असतात आणि याला पॉलिश नसतं केलं त्यामुळे ते आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा उत्तम असतात. म्हणून जर शक्य असेल तर हे असे काळपट रंगाचे किंवा मातकट रंगाचे जे गावरान तीळ असतात तेच घ्यायचे. आता हे तीळ आपल्याला छान असे खमंग आणि खरपूस भाजायचे आहेत. तर खरपूस भाजण्यासाठी काय करायचं, नेहमी जाड तळाचं भांडं घ्यायचं. तर इथे मी अगदी जाड तळाची ही कढई घेतलेली आहे आणि ही the Indus valley या कंपनीची ही कढई आहे. जर तुम्हाला घ्यायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि प्रिया किचन नावाचं कूपन कोड वापरलं तर तुम्हाला 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. तसेच बघा या कढईला हे दोन हँडल असल्यामुळे काय होतं, तर ही कढई आपल्याला हाताळणं सुद्धा ना खूप सोयीचं होतं. अगदी जाड तळाची कढई वापरल्यामुळे आपले तीळ व्यवस्थित खमंग भाजले जातात. मध्यम आच ठेवली की व्यवस्थित आपल्याला तीळ छान खमंग भाजता येतात. तीळ जेवढे खमंग भाजले जातात ना तेवढी गुळपोळी आपली खायला छान लागते. आता यामध्ये आपल्याला 1 टेबलस्पून इतकी खसखस घालायची आहे. तीळ ना हलकेसे असे भाजत आले की लगेच यामध्ये खसखस घालायची. खसखस घातली की पुन्हा आपल्याला मिनिटभर हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. खसखस भाजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. बघा हे तीळ मस्त फुलल्यानंतर असे छान टुमटुमीत फुगले आहेत आणि छान इथे सुवास सुद्धा दरवळत आहे. आपले हे तीळ भाजून झाले आहेत. आता आपण ते एका भांड्यामध्ये काढून ठेवूयात. असे हे आपण एका भांड्यात काढले की पुन्हा आता त्याच कढईमध्ये ज्या कपाने आपण तीळ मोजले त्याच कपाच्या अर्धा कप इतकं आपल्याला हे सुक्या खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि सुकं खोबरं सुद्धा आपल्याला मस्त असं सोनेरी सर रंग येईपर्यंत खरपूस भाजायचं आहे. प्रत्येक जिन्नस भाजताना गॅस लहान ते मध्यम ठेवा. आता बघा अगदी करपवू न देता छान सोनेरी रंगावर मी हे खोबरं सुद्धा परतून घेतलं आणि ते सुद्धा काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेच अर्धा कप इतकं हे डाळीचं पीठ घ्यायचं आहे किंवा साधारण 3 टेबलस्पून इतकं डाळीचं पीठ घेतलं ना तरीही चालेल. आणि हे डाळीचं पीठ आहे ना ते आपल्याला छान असं खमंग भाजायचं आहे. डाळीचं पीठ घातल्यामुळे काय होतं तर मिश्रण सगळं मिळून येतं आणि त्याचबरोबरीने गूळ आपला अजिबात पोळीतून बाहेर येत नाही, त्यामुळे डाळीचं पीठ अगदी आवर्जून घालाच. आता हे सुद्धा मी रंग बदलेपर्यंत चांगलं असं भाजून घेतलं आणि मग ते एका भांड्यामध्ये काढून ठेवायचं. आता हे सगळे जिन्नस आपले गरम आहेत, ते थोडेसे थंड होण्यासाठी आपल्याला असेच थोडा वेळ बाजूला ठेवायचे आहेत. गरम गरम याच्यामध्ये गूळ मिसळायचा नाही. बघा हाताला हे आता पूर्ण असे थंड जाणवतात किंवा रूम टेम्परेचरला आले की मग यामध्ये आपल्याला वेलची जायफळ पावडर घालायची आहे. मी इथे पाव चमचा वेलची पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर आपण गुळपोळी करतोय, जेव्हा गुळाचा कुठलाही पदार्थ आपण बनवतो त्यावेळेस जायफळ आवर्जून घालतो. हे असं जायफळ ताजं ताजं किसून घालायचं म्हणजे त्याचा स्वाद गुळपोळीमध्ये छान येतो.
आणि जेवढे तीळ घेतले होते तेवढंच आपल्याला गूळ घालायचं आहे. 1 कप गूळ 1 कप तिळासाठी प्रमाण बरोबर आहे, पण जर तुम्हाला आणखीन गोड अशा पोळ्या आवडत असतील तर 1.25 कप गूळ घेतलात तरीही चालेल. आता ह्या गुळाचे सगळे खडे यामध्ये असे मोडले जावेत, त्याचबरोबर एकसंध आपलं पुरण तयार व्हावं याकरता हे मिश्रण मिक्सरमधून चांगलं फिरवून घेतलं की बघा अगदी छान असं गूळ सुद्धा सगळीकडे एकसारखा मिसळला जातो आणि मिश्रणाला एक छान असं तूप सुटतं आणि बाइंडिंग येतं, कारण तीळ हे मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे असं छान याला बाइंडिंग आलेलं आहे आणि आपलं हे गुळपोळीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता काय करायचं तर यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं. जरी गोडाचा पदार्थ असेल तरी अगदी चिमूटभर मीठ घातल्यामुळे त्याची चव आणखीन छान येते. आता हे एकदा चांगलं असं मिसळून ठेवायचं आणि हे जरी आदल्या दिवशी केलं किंवा महिनाभर अगदी चांगलं राहतं, कधीही आधी तुम्ही तयार करू शकता. आता इथे आपलं हे जे पीठ आहे ते सुद्धा भिजवून साधारण अर्धा तास झालाच असेल किंवा अगदी 10-15 मिनिटं जरी ठेवलं ना, तुमचं आधीच जर आतलं सारण तयार असेल तर 10-15 मिनिटं जरी हे पीठ भिजवून ठेवलं तरीही चालेल. आता आपल्याला याच्या लाट्या करून घ्यायच्या आहेत. तर या अशा लाट्या तयार करून त्या एखाद्या भांड्यामध्ये ठेवायच्या, म्हणजे त्या कोरड्या होत नाहीत. त्यातलीच एक लाटी घेतली, गव्हाच्या कोरड्या पिठामध्ये असं घोळवून घ्यायचं आणि याचा ना छोट्या वाटीसारखा आकार तयार करून घ्यायचा आहे. जसं आपण पुरणपोळीला करतो की नाही अगदी तसंच करायचंय. मधला जो भाग असतो तो थोडासा जाडसर ठेवला आणि कडा मात्र अगदी अशा पातळ करून घ्यायच्या आहे. मधला भाग थोडासा जाडसर ठेवायचा. आता यामध्ये जे आपण तयार करून घेतलेलं सारण आहे की नाही ते अगदी भरगच्च घालायचं आहे, भरपूर सारण घालायचं. हे असं चांगलं दाबून दाबून मी सारण घातलेलं आहे. बघा साधारण 3 ते 4 टेबलस्पून हे सारण मी घातलं असेल. आता हे बोटाने चांगलं असं आतलं सारण दाबून दाबून घ्यायचं आणि मग हळूहळू कडा या अशा आपल्या अंगठ्याने उचलत घ्यायच्या आहेत. थोडंसं दाबायचं आणि या कड्या अशा एकत्रित आणण्याचा प्रयत्न करायचा. जर सारण वर येत असेल तर मध्ये मध्ये हे असं दाबून घ्यायचं आणि कडा या अशा पूर्ण सगळ्या जवळ आणल्या. बघा आपण जसं मोदक करतो किंवा पुरणपोळीला करतो अगदी तसं करायचं. जास्तीचं हे पीठ असं काढून घ्यायचं आणि हे पीठ असं इथे दाबून हे सगळं अशी लाटी चांगली दाबून घ्यायची आहे. मिश्रण आपलं कोरडं आहे आणि हे असं दाबल्यामुळे मिश्रण काय होतं सगळं अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पोचतं. आपण जेव्हा गूळ असा ओलसर करून घेतो, कोणी कुकरला करून घेतात किंवा गुळाचा पाक करतात, त्यामुळे काय होतो तो गूळ चिकट होतो आणि कडेपर्यंत ना सगळं सारण पोचलं जात नाही. म्हणून हे असं जर कोरडं तुम्ही या पद्धतीचं सारण केलं ना तर कडेपर्यंत अगदी व्यवस्थित पोचलं जातं आणि गूळ बाहेर येण्याचा तर प्रश्नच नाही. बघा मी अगदी छान असं कडेने सगळं लाटत घेत आहे.
अगदी शेवटपर्यंत सगळं सारण पोहोचलं गेलं आहे हे तर तुम्हाला दिसतच असेल. बघा, सगळं छान अशी पातळ पोळी लाटून घेतलेली आहे. कडेपर्यंत सगळं सारण पोहोचलं आहे आणि जेवढं आपण वरची लाटी घेतली होती त्याच्या दुप्पट हे सारण घेतलं असल्यामुळे बघा भरपूर असं सारण भरलेलं या पोळीमध्ये दिसत आहे. मध्यम आचेवर तवा गरम करून घेतला आणि पोळी आपली तव्यावर घालून घेतलेली आहे. थोडंसं वरून तूप किंवा तेल तुम्हाला जे आवडेल ते सोडून घ्यायचं आणि मध्यम आचेवरच आपल्याला ही पोळी शेकवून घ्यायची आहे. गुळपोळी असल्यामुळे लगेच ती अशी छान तांबूस रंगाची होते. बघा काय मस्त टुमटुमीत अशी आपली पोळी फुगली आहे आणि या पोळीच्या बघा अगदी कडेपर्यंत सारण पोहोचलेलं आहे. व्यवस्थित ही पोळी आपल्याला उलटणं असं छान दाबून दाबून पोळी शेकवून घ्यायची आहे, कारण पोळी फुगते ना त्यावेळेस तिच्या कडेला ना ती व्यवस्थित शेकली जात नाही, म्हणून असं उलटण्याने दाबून दाबून व्यवस्थित पोळी शेकवून घ्यायची. आपली पोळी बनवून तयार झाली आहे. आता पोळी लाटण्याची मी तुम्हाला दुसरी एक पद्धत दाखवतेय. जर तुम्हाला वाटीसारखा आकार येत नसेल तर तुम्ही या पद्धतीने अशी पुरीसारखा आकार तयार करून घेऊ शकता आणि मग पुन्हा त्यामध्ये या पद्धतीने असं सारण भरायचं आणि हे असं सगळे जशी पोटली बांधतो किंवा मोदकाला मोदक करतो त्या पद्धतीने हे असं एकत्रित सगळा कडा आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही अगदी ना सोपी पद्धत आहे. बघा, या सगळ्या मी कडा एकत्रित आणल्या आणि याची अशी पोटली तयार केलेली आहे. जास्तीचं जे पीठ आहे ते असं काढून घ्यायचं आणि या पद्धतीने हे थोडंसं पीठ आपलं इथेच मोडून घ्यायचं आहे. बरोबरीने हे सगळं असं पुन्हा आपल्याला दाबून घ्यायचं आहे. हे असं दाबलं म्हणजे काय होतं तर सारण आपलं अगदी कडेपर्यंत पोहोचतं. जर तुम्हाला याला छान अशी आकर्षक दिसावी याकरता तुम्ही हे असे तीळ सुद्धा वरून लावून घेऊ शकता. हे तीळ दिसायलाही छान दिसतात आणि ना पोळी आणखीन छान खमंग होते. तर हे लावणं ऐच्छिक आहे, लावायचं असेल तर लावा, नसेल लावायचं तर नाही लावलं तरीही चालेल. आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. बघा, एक लाटणं फिरवते, पुन्हा पोळी फिरवते. या पद्धतीने लाटली ना आणि हलक्या हाताने तर अजिबात पोळी फाटली जात नाही. दोन्ही बाजूने तुम्ही उलट पालट करून ना ही पोळी लाटून घ्यायची आहे, म्हणजे दोन्ही बाजू एकसारख्या व्यवस्थित पातळ तयार होतात. या पोळीच्या सुद्धा बघा कडेपर्यंत अगदी सारण व्यवस्थित पोहोचलं गेलेलं आहे आणि आतलं सारण दिसतंय, इतकं वरचं आवरण छान पातळ तयार झालं आहे. ही दुसरी सुद्धा पोळी आपण तव्यावर घालून घेतली. थोडीशी पोळी अशी फुगायला लागते त्यावेळेस याला तूप लावायचं आणि एक बाजू चांगली शेकली की मगच पोळी उलटवून घ्यायची. दोन्ही बाजूने भरपूर असं साजूक तूप लावून उलटण्याने हे असं दाबून दाबून चांगली अशी पोळी आपल्याला शेकवून घ्यायची आहे.
अशा या छान टुमटुमीत फुगलेल्या खमंग खरपूस पोळ्या तयार होण्यासाठी दोन महत्त्वाच्या टीप लक्षात ठेवा, म्हणजे तुमच्या सुद्धा पोळ्या अशा छान टुमटुमीत फुगतील, बरोबरीने अतिशय खुसखुशीत होतील. त्यातील पहिली टीप म्हणजे काय, तर जेव्हा आपण कणिक भिजवली त्यावेळेस त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ घालायचं आणि कडकडीत साजूक तुपाचं मोहन घालायचं, म्हणजे आपल्या पोळ्यांचं वरचं आवरण अतिशय खुसखुशीत तयार होतं, अजिबात चिवट किंवा वातड तयार होत नाही. आणि पोळीतून गूळ बाहेर यायला नको म्हणून काय करायचं, तर त्यामध्ये आपल्याला भाजलेलं बेसन घालून घ्यायचं आहे आणि गूळ सुद्धा आपण जो घातला तो सुद्धा अगदी कोरडाच घालायचा. त्यामुळे ही अशी इतकी छान खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी अशी आपली पोळी तयार होते. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. जर व्हिडिओ आवडला नसेल तर या व्हिडिओमधलं तुम्हाला नक्की काय आवडलं नाही हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.